सिंचन करणं गरजेचे का? तर विचारानं आमचे लेकरं अपवित्र होऊ नये. कसं रक्तवाद तुम्हाला वाचवणार आहे? वाचा त्या ठिकाणामध्ये पुन्हा.
तर आता त्याच्या रक्ताने नीतिमान ठरविण्यात आल्यामुळे
तर आता त्याच्या रक्तानं नीतिमान ठरविण्यात आल्यामुळं आपण विशेष करून त्याच्याद्वारे
आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून
पहा तिथं असं म्हटलं विशेष करून. विशेष करून म्हणजे अंडरलाईन असते. पहा काही गोष्टीला अंडरलाईन असते. कशामुळं? हा, विशेष करून कशामुळं?
विशेष करून त्याच्या रक्ताने त्याच्या रक्ताने
विशेष करून कशानं? काय काय होणार त्याच्या रक्तानं?
नीतिमान ठरविण्यात आल्यामुळे.
पहा तुमच्या धार्मिकतेनं तुम्ही नीतिमान नाही ठरणार. विशेष करून त्यानं म्हटलं विशेष करून तुमच्या उपासना नाही तुम्ही नीतिमान ठरणार. आता काय झालं माहिती का? लोक नीतिमत्वासाठी त्यानं दुसरा मार्ग तपासायला सुरुवात केला. कोकऱ्याच्या रक्तानं नाही नीतिमान ठरत, मग कशाने नीतिमान ठरतात? मी चाळीस दिवस उपवास केले, मी नीतिमान ठरलो. मुळामध्ये प्रॉब्लेम काय? आम्हाला ख्रिस्तानं सांडलेलं रक्त, या रक्ताच्या द्वारे असणारं नीतिमत्व, याच्याद्वारे आम्ही दानधर्माचं नीतिमत्व आणलं, आम्ही कर्मकांडाचं नीतिमत्व आणलं, आम्ही कर्म करायला सुरुवात केली. काईन आणि हाबेल का हाबेलाचं रक्त न्याय मागतं, पण येशूचं रक्त कसं तुमचा बचाव करतं ते मी तुम्हाला सांगत आहे. हाबेलाच्या रक्ताच्या द्वारे इकडं कायनाला पळावं लागलं, पण येशू ख्रिस्ताला त्यानं रक्त सांडलं आणि तो काय म्हटला, आता तुमचं कर्म तुम्हाला नीतिमान ठरवणार नाही, तुम्ही ख्रिस्ताच्या रक्तानच नीतिमान झालेला आहात.
हालेलुया.
ख्रिस्ताच्या रक्त. आता तुम्ही म्हणा मी खूप प्रार्थना करतो, तो म्हणतो प्रार्थना करणं याचं प्रतिफळ तुला असेल, तू जास्त प्रार्थना करतो तुला जास्त अभिषेक असेल, पण नीतिमत्व मात्र येशूच्या रक्तानच. ठीक आहे, तुम्ही खूप प्रार्थना केली, प्रार्थना केली, तुम्हाला देवाचं सामर्थ्य, देवाचा अभिषेक प्रार्थनेच्या द्वारे सामर्थ्य तुमच्यातनं बाहेर पडणारच ना. मग सामर्थ्य तुमच्यातनं बाहेर पडलं म्हणून तुम्ही स्वर्गामध्ये जाल का? त्याच्यासाठी नीतिमान बनावं लागेल ना. तो माझ माझ्या नावानं भूतं काढली, संदेश दिला, रोगी बरे केले, प्रार्थनेच्या द्वारे सगळं तुमच्याकडे आलं, देवाचं सामर्थ्य तुमच्याकडे. तो म्हटला मी तुला ओळखत नाही का? एवढं सगळं करून सुद्धा नीतिमत्व कुठं आहे? तुझं स्वतःचं नीतिमत्व, तू स्वतः निर्माण केलेलं एक नीतिमत्व आहे. तुम्हाला असं वाटतं की मी धार्मिक व्यक्ती आहे, मी मी माझ्या कर्माप्रमाणे, जे तुम्हाला प्रभूनं सांगितलंच नाही. काल कोणीतरी मला एक प्रश्न केला, उपवासा संबंधाने मी कन्फ्यूज आहे, काय झालं, करावं का नाही करावं? कोणी सांगितलं करायला?
कोणी सांगितलं म्हटल्यावर त्यांच्याकडे उत्तर नाही. नाही मी काय करू नेमकं, सांगितलंच नाही तर मी काय सांगू? मी अख्खं बायबल उलतं पालतं केलं पण बायबलमध्ये कुठंच दिलं नाही उपवासाच्या द्वारे तुमचं नीतिमत्व असेल म्हणून, कुठंच नाही. उलट त्या दिवसामध्ये लोक आपल्या विनंत्या मागणं मागण्या मान्य करण्यासाठी, जसं आम्ही पाहतो की एस्तेरला त्या एस्तेरनं इस्रायल लोकांना सांगितलं, आता मर्दखैनं काढलेलं फरमान ते रद्द व्हावं, राजानं यहुदी लोकांना वाचवावं. त्यास ती म्हणते तुम्ही उपवास करा, मी मागणी मान्य मान्य करण्यासाठी ते राजाकडे जाईल. राजा काय म्हणतो पाहूया. म्हणजे तिनं देवाचं मन बदलावं याच्यासाठी उपवास करायला सांगितले, पण नीतिमत्व नाही उपवासानं मिळणार. मग नीतिमत्व कशानं मिळतं? नीतिमत्व ख्रिस्ताच्या रक्तानं.
आमेन.
हाबेलाच्या रक्तानं काईन दोषी ठरला, पण येशूच्या रक्तानं आम्ही सगळे निर्दोष ठरलो, सगळे निर्दोष ठरलो.
हालेलुया.
किती श्रेष्ठ आहे येशूचं रक्त. इथं पण रक्तपात झाला आणि तिथं पण रक्तपात झाला, पण पहिल्या रक्तपातानं न्याय मागितला. दुसरी गोष्ट वाचूया, इब्री लोकांचं पत्र नववा अध्याय चौदा वचन. हा, इब्री लोकांचं पत्र नववा अध्याय चौदा वचन.
तर सार्वकालिक आत्म्याच्या योगे
सार्वकालिक आत्म्याच्या योगे ज्यानं निष्कलंक अशा स्वतःस देवाला अर्पण केलं,
ज्याने निष्कलंक अशा स्वतःस देवाला अर्पण केले, त्या ख्रिस्ताचे रक्त
त्या ख्रिस्ताचे रक्त
रक्त आपली सत्सद विवेक बुद्धी
आपली सत्सत विवेक बुद्धी
जिवंत देवाच्या सेवेसाठी
जिवंत देवाच्या सेवेसाठी निर्जीव कर्मापासून.
निर्जीव कृत्यापासून किती विशेष करून शुद्ध करील.
पहा आता काय घडलं इथं, येशूचं रक्त या हाबेलाच्या रक्तापेक्षा कसं श्रेष्ठ आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. हाबेलानं पण रक्त सांडलं आणि इथं आम्ही पाहतो की येशूनं पण रक्त सांडलं, पण compare to the blood of Jesus, येशूच्या रक्ताची तुलना हाबेलाच्या रक्ताशी करत असताना इथं असं म्हटलं की इथं या येशूच्या रक्तानं प्रत्येक व्यक्तीच्या विचारांमध्ये बदल केला. हाबेलाच्या रक्तानं एकाही व्यक्तीचा विचार बदलला नाही. अजूनपर्यंत पवित्र शास्त्रामध्ये रक्तपात वाढत गेला, दाविदानं सुद्धा रक्तपात केला, दाविदाच्यातून पण रक्तपात घडलेला आहे. दाविदाला त्याने सांगितलं, प्रभू त्याला असं म्हटलं तू मंदिर बांधायचं नाही. दाविदाने सगळी प्रोव्हिजन केली मंदिर बांधण्याची, खिळ्यापासून सगळं जमा केलं, तुळया जमा केल्या, सगळं जमा करून ठेवलं. आणि प्रभू दाविदाला काय म्हणतो माहिती का, मी तुझ्या हातून मंदिर बांधून घेणार नाही. का? कारण तू खूप रक्तपात केला असं लिहिलेलं आहे तिथं. रक्तपाताचा दोष त्याच्याकडे. दाविदाला युद्ध करायला आवडत होतं आणि युद्ध म्हटलं की रक्तपात आलाच. त्या रक्तपातामुळं हा देवाचं मंदिर बांधूच शकला नाही. तो म्हटला नाही मी तुझ्या हातून बांधणार मंदिर.
म्हणजे हाबेलाचं रक्त कोणाचेच विचार बदलू शकलं नाही, पण जेव्हा ख्रिस्तानं रक्त सांडलं तेव्हा वधस्तंभावरच्या चोराचे पण विचार बदलले. तो काय म्हटला माहिती का? तू देवाचा पुत्र आहेस, तू राजा करण्याशील त्यास माझी आठवण कर.
हालेलुया.
हे विचार बदलण्याची ताकद फक्त येशूच्या रक्तामध्ये. आणि आज जर माणसाचे विचार बदलायला पाहिजे, ऐका, एखाद्या व्यक्तीचे जर विचार बदलायला पाहिजे तर त्यानं ख्रिस्ताच्या रक्ताकडे पाहिल्याशिवाय त्याचे विचारच बदलू शकणार नाही.
हालेलुया.
एकदा त्याच्याकडे, त्या क्रुसाकडे बघा. आज गाणं गायले नाही, उस क्रूस की क्या बात है जिसने हमको है बचाया, यीशु ने अपना लहू बहाया तेरे लिए.
मेरे लिए.
एकदा बघू, एकदा बघा त्याच्याकडं क्रुसावरती, आपोआप डोक्यामधले विचार बदलले जातात. मला आठवतं चांगलं, आपल्या चर्चचं बांधकाम चालू होतं आणि एक इथं थडगे होते, त्या थडग्यावरती मी बसलो होतो. बसल्या बसल्या एक चांगला धिप्पाड तरुण पोरगा माझ्याकडे आला आणि चर्चा करू लागला. मग त्याने चर्चा चर्चेचं स्वरूप निघताना तो म्हटला, मी आत्ता साडेतीन वर्ष जेलमध्ये शिक्षा भोगून बाहेर आलो. म्हटलं कशासाठी? तो म्हटला मी एक मर्डर केलेला आहे. मी म्हटलं का? तो म्हटला मी आणि माझा मित्र आम्ही दोघं जण एकत्र आमचं कामकाज चालू होतं, पण एक दिवशी माझ्या मित्राची नजर माझ्या पत्नीकडे गेली आणि माझ्या मित्रानं माझ्या पत्नीला पळवून नेलं आणि मग तिच्यावरती बलात्कार केला, तिचे हाल केले, तिला मारून टाकलं. आणि मग माझ्या डोक्यात आलं की माझ्या मित्रानं माझी फसवणूक केली. मी ठरवलं की या व्यक्तीला मी सोडणार नाही. मग एक दिवशी मी त्याच्याकडे गेलो, त्याला घेऊन गेलो, त्याला म्हटलं माझं तुझ्याविषयी आता मत मत काही वाईट नाही, चांगलं आहे. आणि मग त्याला जंगलामध्ये घेऊन गेलो, त्याला भरपूर दारू पाजली आणि त्याच्या अंगावरती दीडशे वन चाकून मारून मारून केले आणि पंधरा दिवस त्याचं प्रेत जंगलामध्ये घेऊन मी थांबलो सडेपर्यंत. जेवढे मला त्याच्या प्रेताचे हाल करता येईल तेवढे हाल मी केले. पंधरा दिवसानंतर त्याचं प्रेत सडलं. मी जेव्हा येईल तेव्हा त्याला लाथा मारत होतो, त्याच्यावर दगड टाकत होतो, त्याला पेटवत होतो आणि ते प्रेत जेवढा माझा राग आहे त्या सगळ्या प्रेतावर मी काढत होतो. मग पंधरा दिवसानंतर मी पोलीस चौकीत गेलो आणि त्यांना दाखवून दिलं याचा खून मी केलेला आहे. त्याची ती अवस्था बघितल्यावर त्याचे जे नातेवाईक आहे ते नातेवाईक भयानक चिडले आणि ते म्हटलं की हा जेलमधनं बाहेर आल्यावर याला मी सोडणार नाही. मग पोलिसांनी मला पकडलं, मग मला जेलमध्ये टाकलं आणि जेलमध्ये मी क्रूर आणि क्रूरच बनत गेलो. पण एक व्यक्ती त्या दिवशी आला आणि त्या व्यक्तीनं जेलमध्ये आल्यावर एक ट्रॅक्स त्या ठिकाणामध्ये माझ्या हातामध्ये दिला. वाटता वाटता तो माझ्याकडे आला, मी तो घेतला आणि फेकून दिला. म्हटलं ज्या माझ्या परी असा कुठला देव जगामध्ये की ज्या देवानं माझ्या जीवनाची अशी वाताहत केली, मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. परंतु नंतर ज्यावेळेस मी संध्याकाळी बिछाण्यावरती पडलो आणि पडल्यावरती माझं मन म्हणत होतं की तो ट्रॅक्स वाच, आणि मग तो गेलो आणि तो वाचायला सुरुवात केली. त्या येशू ख्रिस्तानं वधस्तंभावरती केलेल्या स सहन केलेल्या यातना आणि मानव जातीसाठी त्यानं केलेला उद्धार याच्याविषयी मी ऐकलं आणि मी ऐकत होतो, मी ते वाचत होतो वाचत होतो आणि ते जे असणारं देवाचं वचन माझ्याशी बोलायला लागलं आणि मी न कळत रडायला लागलो. आणि मग ते क्रुसाचं चित्र माझ्या भिंतीवरती लावलं आणि रोज त्या क्रुसाकडे पाहून, त्या वाहणाऱ्या धारेकडे पाहून प्रभूला एकच म्हणत होतो, फार पाप केलं, एकदा क्षमा कर, एकदा क्षमा कर. आणि त्याच्यानंतर माझं जीवन बदललं. आणि त्या लोकांचे सारखे मला पत्र येत होते आणि मी त्यांना सांगत होतो, मला तुम्हाला मारायचे मारून टाका, माझी शिक्षा संपेल त्यास मी बाहेर येईल आणि मी जे केलं ते आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटत नाही, पण येशूनं जे माझ्यासाठी केलं आता त्याच्याबद्दल मला वाईट वाटत आहे. आणि मग म्हटले साडेतीन वर्षाची शिक्षा माझी संपली, मी बाहेर आलो, पण बाहेर आलो त्यास मी बदललेलो होतो आणि त्या लोकांनी पण मला माफ करून टाकलं. या क्रुसाची ताकद आहे, या रक्ताचं सामर्थ्य आहे प्रत्येक व्यक्तीला बदलण्याचं.
Amen.
म्हणून शास्त्र सांगतं, विचार कोण बदलतं? फक्त येशूचं रक्तच बदलतं, कोणी नाही बदलू शकत विचार.
Amen.
ना जेल ना कोणाचा कुठल्या प्रकारचा कायदा कोणत्या व्यक्तीला बदलू शकत नाही. पण एकदा क्रुसाकडे पाहिलं तर असं लिहिलंय, हाबेलाचं रक्त कायनाचे विचार बदलू शकलं नाही, पण येशूचं रक्त सगळ्यांचे विचार बदलू शकलं.
Amen.
विचारच बदलून जातात. हे रक्त श्रेष्ठ रक्त आहे.
Hallelujah.
प्रश्न तोच आहे, ख्रिस्तानं क्रुसावरती रक्त सांडलं, पण रक्तानं आमचे विचार बदललेत का? वाचा बरं वचन काय म्हटलंय?
तर सार्वकालिक आत्म्याच्या योगे ज्याने निष्कलंक
हा, आत्म्याच्या योगे ज्यानं निष्कलंक अशा स्वतःस
अशा स्वतःस देवाला अर्पण केले त्या ख्रिस्ताचे रक्त आपली सत्सद्विवेक बुद्धी
देवाला अर्पण केलं, ख्रिस्ताचं रक्त सत्सत विवेक बुद्धी
जिवंत देवाच्या सेवेसाठी
जिवंत देवाच्या सेवेसाठी.
निर्जीव कृत्यांपासून
पा या रक्ताचं वैशिष्ट्य काय माहिती का? सेवा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे विचार बदलून जातात.
Amen.
सेवा करणारे प्रत्येक व्यक्ती, या सेवा करणाऱ्या व्यक्तीमध्ये कुठल्याच प्रकारचा लोभ राहत नाही. जक्कयाकडे बघा ना, मी कुणाचं कुभांडण घेतलं असेल,
चौपट परत.
काय ताकद होती? येशूचं अस्तित्वच त्याला पाहिल्याबरोबर, अजून तुम्हाला सांगतो, सेवा करणाऱ्या व्यक्तीचे विचार बदलून जातात. ज्यावेळेस या रक्ताकडे तुम्ही पाहाल, स्तेपनाला पकडलं, दगडमार करायला लागले. मारत असताना पौल या त्या ठिकाणामध्ये या स्तेपनाच्या कपड्याजवळ थांबलेला आहे आणि हा शौल आहे, हा ख्रिस्ती लोकांचा छळ पाहत आहे. ऐका, हा ख्रिस्ती लोकांचा छळ पाहत आहे. जे विधान मी करतो की सेवेमध्ये हे रक्त कसं बदल करून टाकतं. एक व्यक्ती सेवा करतो ना, सेवा करणाऱ्या व्यक्तीनं नेहमी ख्रिस्ताच्या रक्ताकडे पाहणं गरजेचं आहे.
आमेन.
एकदा तुम्ही त्याच्या रक्ताकडे बघितलं की बदलून जाल. इकडं स्तेपनाला दगडमार करतय, त्याच्या शरीरातनं रक्त वाहत आहे आणि आता तो मरत आहे आणि मरता मरता एक वाक्य बोलतो, हे बापा हे पाप यांच्या माती.
मोजू.
आता बघा, तिथं तो शौल आहे, तो शौल पण ते वाक्य ऐकतो आणि ते वाक्य ऐकल्याबरोबर या शौलानं शंभर टक्के या असणाऱ्या वाक्याचा शोध घेतला असेल. का असं म्हणतो तो, हे पाप यांच्या, या रक्तपाताचं पाप यांच्या माथी मोजू नकोस, यांना या पापापासून सुटका दे. आणि जेव्हा त्यानं शोध घेतला असेल ना, त्याला कळलं असेल याचे विचार का बदलले, यानं ख्रिस्ताचं वाहणारं रक्त पाहिलेलं आहे.
हालेलुया.
सेवा करणारा व्यक्ती जो आहे ना, ज्याला ख्रिस्त समजलेला आहे, हा व्यक्ती नेहमी त्याचे विचार शुद्ध बनतात. काय? क्षमा.
आमेन.
ख्रिस्तानं रक्त सांडताना ऐका, त्या वधस्तंभावर पहिलाच त्याचा उद्गार काय, हे बाप्पा यांना.
क्षमा कर.
मग तुम्ही त्या रक्ताकडे पाहिलं, तुम्ही त्या क्रुसावरच्या ख्रिस्ताकडे पाहिलं, रक्त सांडलेलं तुम्ही पाहतात, मग हे रक्त तुमचे विचार बदलत नाही का? आणि मी असं म्हणतो, ज्या दिवशी जगाला ख्रिस्ताचं रक्त समे समजेल ना, त्या दिवशी जगामध्ये वैर कधीच राहणार नाही,
हालेलुया.
कुटुंबामध्ये द्वेष भावना राहणार नाही, मत्सर राहणार नाही, सेवा सेवेमध्ये स्पर्धा ईर्ष्या कधी असणार नाही. बऱ्याच ठिकाणामध्ये सेवकांमध्ये सुद्धा ईर्ष्या आणि स्पर्धा असते, बऱ्याच ठिकाणात तुम्ही बघा. मग कशी सेवा करू शकतात ईर्ष्या स्पर्धा जर त्यांच्यामध्ये असेल तर? का तर त्यांना ते रक्ताचं सामर्थ्य कळालंच नाही. लक्षात घ्या, सेवा हा प्रोफेशन नाही, सेवा हा स्वभाव आहे.
हालेलुया. हालेलुया.
येशू म्हटलं ना, मनुष्याचा पुत्र सेवा करून घेण्यासाठी नव्हे, तो स्वभाव बनलेला आहे येशूचा.
सेवा कराव्यास. हालेलुया.
या स्वभावामध्ये दिसतं तुम्हाला, तो ते पेत्र म्हणतो माझे पाय धुऊ नका, तो म्हणतो धुवायला पाहिजे. अरे तो म्हणला मी गुरु असून तुमचे पाय धुतो. तो म्हणतो कशासाठी धुतो माहिती का? तुम्ही असं करावं म्हणून मी धुतो पाय.
हालेलुया.
त्याने दाखवून दिली सेवा कशी आहे. तो क्रुसावरती काय, ती त्याची सेवा आहे. क्रुसावर असणं, क्रुसावर असणं ही सेवा. बरं, क्रुसावरची सेवा काय? तिथं सुद्धा तो चोर आला, सेवा करताना तो काय म्हणतो, आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील, ही सेवा आहे. क्रुसावर ज्यावेळेस तुम्ही बघाल ना, त्यास मिनिस्ट्री म्हणजे नेमकं तुम्हाला काय कळेल, काय सेवा आहे ती.
सेवा म्हणजे ते नाही की कारमध्ये फिरणं, सेवा म्हणजे नुसतं एसी लावून बसणं नाही. कधी कधी सेवेसाठी क्रुसावर जावं लागतो.
Hallelujah.
म्हणून हाबेलाच्या रक्तामध्ये आणि येशूच्या रक्तातला हा फरक आहे. हाबेलाचं रक्त कोणाला सेवेमध्ये नाही आणू शकलं, पण येशूच्या रक्तानं लाखो करोडो सेवक तयार होत आहेत प्रियांनो.
Amen.
आज मी सेवेमध्ये असण्याचं कारण काय? काय मला पाळकाचं शिक्षण देण्यासाठी माझ्या आईने बायबल कॉलेजमध्ये पाठवलं म्हणून नाही मी पाळक झालो.
Hallelujah.
मला पाळक होण्याचं वाटत होतं, मला पाळक व्हावं म्हणून पण नाही झालो. मला तर पाळक व्हायला आवडतच नव्हतं. पाळक काय ते जवळून बघितलेलं आहे, नको म्हणलं पाळक. किती वेळा देवाचे सेवक येऊन डोक्यावर हात ठेवून सांगत होतो, तुला पाळक व्हायचं तुला. मी माझ्या पाळकाची अवस्था बघत होतो, म्हटलं काय पाळक व्हायचं, जाऊ द्या मोर द्या. पण जेव्हा क्रुसाकडे पाहिला, सोलापूरमध्ये आल्यावर इथल्या लोकांना पाहिल्यावर, त्यांचा कळवळा, त्यांना देवाच्या वचनाची भूक आणि तहान पाहिल्यावर असं वाटलं नाही, काम करणारे जगात खूप आहे, सेवा करणारं बनणं गरजेचं आहे.
Amen.
हे क्रुसाकडं पाहिल्यावर ना आपोआप सेवा बाहेर पडली जाते आणि सेवा तुम्हाला बदलून टाकण्याचं काम करते प्रियांनो.
Hallelujah. Amen.
हाबेलाच्या रक्तानं कोणालाच बदललं नाही. काही सेवक नाही बनला, काहींनी कुठं मिनिस्ट्री केली, काही तर परागंदा इकडं तिकडं भटकायला लागलेला आहे. लक्षात ठेवा, ज्या क्रुसाकड तुम्ही पाहता तुमचं भटकणं थांबतं.
Amen.
मग हाबेलाचं रक्त पडताना पौलानं शौलानं पण पाहिलं. शौल पूर्वीसारखा शौल राहिला नाही, तो आता पौल बनलेला आहे. जर हाबेलाच्या रक्तानं पौल बनतो तर येशूच्या रक्तानं किती शौलाचं रूपांतर पौलामध्ये होईल, किती लागतं, किती लोकांचं होईल.
Amen. Amen. Hallelujah.
कोणाला बदलायचं असेल तर त्या क्रुसावरच्या रक्ताकडे नेणं गरजेचं. ही रक्ताची ताकद आहे. हाबेलाच्या रक्तापेक्षा श्रेष्ठ येशूचं रक्त आहे. या रक्तामध्ये, सेवेमध्ये, विचारांमध्ये एक प्रकारचं शुद्धीकरण करण्याचं काम ते करतं. वाचा परत वचन. हा,
तर सार्वकालिक आत्म्याच्या योगे ज्याने निष्कलंक अशा स्वतःस देवाला अर्पण केले त्या ख्रिस्ताचे रक्त आपली सत्सद विवेक बुद्धी
सार्वकालिक आत्म्याच्या योगे ज्यानं निष्कलंक अशा स्वतःस अर्पण केलं, ख्रिस्ताचं रक्त आपली सत्सत विवेक बुद्धी
जिवंत देवाच्या सेवेसाठी
जिवंत देवाच्या सेवेसाठी.
निर्जीव कृत्यांपासून.
पा या येशूच्या रक्ताचं वैशिष्ट्य काय माहिती का? हे रक्त आमच्या मध्ये आल्यावर, ऐका, आमच्यामध्ये यायला पाहिजे. शिंपडणं वेगळं आणि त्याचं ब्लड लावून घेणं वेगळं.
Amen.
असं असं म्हणतात, जर एखाद्या व्यक्तीला ते डॉक्टर रक्त देण्याच्या अगोदर, ब्लड डोनेशन करण्याच्या आधी एक प्रश्न विचारतात, तुम्हाला काय वेळ झाली का, तुम्हाला एच I V आहे का?
कॅन्सर तुम्हाला आहे का? का तर हे जंतू रक्तावाटे
शरीरात.
इंजेक्ट केल्यावर आतमध्ये जाणार ना. मग ख्रिस्ताचं रक्त तर नीतिमत नीतिमान रक्त होतं, ते आतमध्ये आल्यावर सगळे त्याच्यातले चांगले गुण तुमच्यात येणार नाही का?
आमेन.
तुम्हाला तर त्याच्या रक्ताची क्वालिटी माहिती आहे. मग म्हटलं याचं रक्त आमच्यामध्ये येतं आणि सगळं निर्जीव, जे निर्जीव आहे, जे निर्जीव कर्म आहे, ही सगळी निर्जीव कर्म आमच्यातनं काढून टाकतात. निर्जीव कर्म कुठलं? लोभ आहे, राग आहे, मत्सर आहे, द्वेष आहे. काय उपयोग आहे या कर्माचा? याच्यात काय जीवन आहे? चला मला राग आला आणि मी कुणाला तरी कामाला लावलं, असं होतं का? चला मला राग आला आणि मी त्याला दोन लाख रुपये देऊन आलो, काय फायदा झाला या रागाचा? मला राग आला आणि मी दोन लाखाचा टीव्ही फोडला. उलट राग आल्यावर मी काहीतरी फोडतो, मोडतो, तोडतो. पण येशूचं रक्त येतं सगळं निर्जीव कर्म नष्ट करून टाकतं.
आमेन.
आता लोभ नाही, आशा नाही, काय नाही, आता फक्त प्रभूसाठी. पौल म्हणतो जगणे ख्रिस्त.
मरणे लाभ.
विचार बदलले, आता ख्रिस्तासाठी जगायचं बस.
हालेलुया.
हे सगळे निर्जीव कर्म निघून जातात. एकच वचन वाचू शेवटचं, पहिले पेत्र पहिला अध्याय एकोणीस वचन. पहिले पेत्र पहिला अध्याय एकोणीस वचन, पटकन वाचा.
तर निष्कलंक व निर्दोष कोकरा असा जो ख्रिस्त त्याच्या मूल्यवान रक्ताने
हा हम्म असा जो ख्रिस्त त्याच्या मोलवान रक्तानं
तुम्ही मुक्त झाला आहात,
तुम्ही मुक्त झाला आहात. हा
ज्याचे पूर्वज्ञान
हा परत वाचा एकोणीस.
तर निष्कलंक व निर्दोष कोकरा असा जो ख्रिस्त त्याच्या मूल्यवान रक्ताने
तर निष्कलंक निर्दोष कोकरा असा जो ख्रिस्त त्याच्या मोलवान रक्तानं.
तुम्ही मुक्त झाला आहात.
आता पहा या रक्ताचं वैशिष्ट्य काय? हाबेलाचं रक्त या कायनाला बंधनामध्ये टाकतं. हाबेलाच्या रक्ताचं वैशिष्ट्य काय? हाबेलाच्या रक्तामुळं हा काईन एक प्रकारच्या शापामध्ये अडकला, दोषामध्ये अडकला. आणि असं लिहिलं की तो पृथ्वीवर इकडं तिकडं फिरणार आहे. मला वाटते परत ते वचन वाचा उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये, मग आपण याच्यातलं थोडंसं समजावून घेऊ. एक पाच मिनिटामध्ये आपण संपू. हा, तो तो म्हणाला, हा तू हे काय केलं?
तो म्हणाला, तू हे तू हे काय केले? ऐक, तुझ्या भावाचे रक्त भूमीतून मजकडे ओरड करीत आहे, तर आता तुझ्या हातून तुझ्या भावाचे पडलेले रक्त प्राशन करण्यास ज्या भूमीने तोंड उघडले आहे तिचा तुला शाप आहे, शाप आहे.
ऐक, तुझ्या भावाचं रक्त हा हा तुझ्या हातून पडलेलं रक्त प्राशन करण्यास भूमीनं तोंड उघडलं आहे, तिचा तुला हाबेलाच्या रक्तानं शाप आणला, पण येशूच्या रक्तानं सगळ्या शापातनं सुटका झाली. हाबेलाच्या रक्तानं शाप आला.
ज्या भूमीनं आपलं तोंड उघडलं रक्त प्राशन करण्यासाठी, आणि तो म्हणतो याच्याद्वारे तुझ्यावरती शाप आला, पण येशूनं रक्त सांडल्याबरोबर असं लिहिलं की तो त्या रक्ताच्या द्वारे आम्हाला सगळ्या गोष्टीपासून शुद्ध करत आहे. आता वाचा परत पहिले पेत्र एकोणीसावा अध्याय, पहिला अध्याय, पहिला अध्याय एकोणीस वचन.
आमेन. तर तर निष्कलंक व निर्दोष कोकरा असा जो ख्रिस्त त्याच्या मूल्यवान रक्ताने तुम्ही मुक्त झाला.
निष्कलंक, निर्दोष, कोकरा असा जो ख्रिस्त त्याच्या मूलवान रक्तानं कशातनं मुक्त झाला? हाबेलाच्या रक्तानं आलेल्या शापापासून आम्ही
मुक्त झालेलो.
हाबेलाच्या रक्तानं शाप आला. आणि आता बायबल काय सांगतं? जे निर्दोष मोलवान अशा प्रकारचं रक्त भूमीला आवश्यक होतं की जी भूमी आम्हाला शापापासून मुक्त करणार होती. कोणती, काय शाप होते? आता वाचा बरं तिथं, काटे देईल तुला,
तू जमिनीची मशागत करशील तेव्हा ती यापुढे तुला आपले सत्व देणार नाही,
मशागत करशील, यापुढे शाप कोणता आला? इथून पुढे भूमी तुला सत्व आणि इथं काय लिहिलं?
देणार नाही.
आता प्रभूनं शाप कोणते काढले? जेव्हा ख्रिस्ताचं रक्त सांडलं गेलं त्यास आमची भूमी शापमुक्त झाली, आमचं शहर शापमुक्त झालं.
आमेन.
या शहरामध्ये नोकऱ्या नाही असं आजपर्यंत आम्ही ऐकलं, पण आज आम्ही डिक्लेअर करतो येशूचं रक्त या शहरामध्ये सांडलं गेलं आणि प्रभू आता सांगतो तुझ्या भूमीवर इथून पुढे कधी शाप नसणार आहे.
आमेन.
आमच्या शहरामध्ये I T park असतील, मोठमोठे उद्योगधंदे असतील, आमच्या शहरात विमान सेवा सुरू होईल, आमच्या शहरामध्ये सगळ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होईल.
आमेन. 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 हालेलुया.
का? कारण ख्रिस्ताच्या रक्ताची ती ताकद आहे आणि ते घडणार.
आमेन.
बघा आता एक दोन तीन वर्षामध्ये सोलापूरचं सगळं चित्र बदललं जाईल. का? कारण आम्ही डिक्लेअर करतो येशूच्या रक्ताच्या द्वारे हे घडवण्यासाठी आमचा देव समर्थ आहे, समर्थ आहे तो.
हालेलुया. आमेन.
आता तुमच्या लेकरांच्या भवितव्याची काळजी करू नका, तुमच्या जीवनाची काळजी करू नका. शास्त्र सांगतं की त्याच्या रक्ताच्या द्वारे, परत वाचा, खूप आवडलंय मला ते वचन.
तर तर निष्कलंक व निर्दोष कोकरा असा जो ख्रिस्त त्याच्या मूल्यवान रक्ताने तुम्ही मुक्त झाला.
हा, निष्कलंक, निर्दोष, कोकरा असा जो ख्रिस्त मोलवान रक्तानं कोण मुक्त झालो?
आमेन.
आम्ही.
आमेन.
आम्ही सगळे जर येशूच्या रक्तानं जेवढे जेवढे सातारा, सांगली, मिरज, पुणे, कोल्हापूर, पुणे जे जे आज इकडे आले ते सगळे मुक्त झाले.
मुक्त झाला. आमेन.
आणि ज्यांचं आज मिस झालं त्यांनी एवढा मोठा चान्स घालवला नाही का यायचा. बऱ्याच लोकांना यायचं होतं, काही बऱ्याच काल लोकांनी मला फोन केला, आम्हाला यायचंय, आम्हाला यायचंय, आम्हाला यायचं. एक दिवस येऊन जा, प्रभू तुम्हाला सगळ्या बंधनातनं मुक्त करणार आहे.
Hallelujah.
तुम्ही शापात कधीच राहणार नाही.
Amen.
शंभर टक्के सगळे शाप येशूच्या रक्तानं नष्ट झालेले आहेत.
Hallelujah.
काय हाबेलाच्या रक्तानं शाप आणले, पण येशूच्या रक्तानं सगळे शाप मुक्त झालेले आहेत.
मी शापमुक्त आहे, तुम्ही शापमुक्त आहात, तुमचा परिवार शापमुक्त आहे, आमचं शहर शापमुक्त आहे, आमच्या शहरातल्या असणारी शेतं सुद्धा शापमुक्त झालेली आहे.
Amen. Amen.
आणि प्रभूनं येशूच्या रक्ताच्या द्वारे असणारं नीतिमत्व आम्हाला दिलं. म्हणून हाबेलाच्या रक्तापेक्षा येशूचं रक्त श्रेष्ठ रक्त आहे.
Hallelujah. Amen. Hallelujah.
इकडं कायनासाठी दंड, पण येशूच्या द्वारे आम्ही सगळ्या शापातनं, घराण्यावरती जे जे शाप आलेत ना, शुगर, बीपी, कधी कधी म्हणतात त्यांच्या घराण्यातले शाप आहे, पण आज येशू तुम्हाला डिक्लेअर करत आहे, माझ्या रक्ताने हे सगळे शाप निघून जाणार आहेत.
Amen.
सगळे शाप निघून गेले.
Hallelujah.
आज फक्त येशूच्या रक्ताखाली आम्हाला यायचंय. चला आपल्या जागेवरती उभं राहूया, आपले डोळे आपण बंद करूया, आपल्या मान आपण झुकूया, आपली मस्तक आपण लावूया.
Hallelujah.
आज ज्या रक्ताचा विचार आम्ही केलेला आहे, हाबेलाच्या रक्तापेक्षा मोलवान असणारं रक्त जे क्रुसावरती वाहिलं गेलं, आणि आज त्या रक्ताच्या आवरणाखाली, आच्छादनाखाली आम्हाला सगळ्याला यायचं आहे. हे सर्व समर्थ देवा, आम्ही नम्रतेने तुझ्या समोर येत आहोत. अंतःकरणापासून तुला गायन वादन करतो. एवढं सुंदर अर्पण त्या क्रुसावरती तू केलंस. उत्पत्तीचं पुस्तक उघडलं तर रक्त दिसतं. प्रगटीकरणाच्या पुस्तकाचा समारोप होता होता या रक्ताच्या द्वारे असणारी सुटका मानवजातीसाठी जाहीर केलीस प्रभूजी. येशूचं रक्त ज्यानं क्रुसावरती ते वाहिलं, या रक्तामध्ये किती सुंदर प्रकारची सुटका आहे. ती सुटका आम्ही स्वीकारत आहोत. आमचा विश्वास आहे की आता आमच्याकडे शाप नाही, आम्ही आशीर्वादित आहोत प्रभूजी. आमची धार्मिकता घेऊन आम्ही तुझ्याकडे नाही येत, परंतु क्रुसावरती वाहिलेलं बोलवान रक्त, या रक्ताच्या द्वारे आम्ही तुझ्या जवळ येत आहोत. ते नीतिमत्व, ती धार्मिकता आम्हाला दे. आज जगामध्ये सगळीकडे येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभी जाण्याचा विचार केला जात असताना हा विचार लोकांना समजू दे की हे रक्त आमचे विचार बदलतात आणि पुष्कळांचे विचार या रक्ताच्या द्वारे बदलले जाऊ दे. सर्व लोकांचं जीवन तो आपल्या हातामध्ये घेऊन चालव. इथून बाहेर पडतील, परंतु तसंच बाहेर नको पडू देऊ, तर विचार बदलले जाऊ दे. कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचे विचार शुद्ध आणि पवित्र होण्यासाठी कृपा पुरव. तुझ्या मंदिराचा भाग होण्याऐवजी रक्ताचा भाग आम्ही बनावा. त्या रक्ताचं सामर्थ्य आमच्यामध्ये येऊ दे. कशी सेवा करावे याविषयीचं मार्गदर्शन तू आम्हाला कर. जे लांबून या ठिकाणामध्ये आलेले लोक आहेत प्रभू, दिल्लीपासून, परंतु या सगळ्यांचा ताबा तू घे आणि जाताना त्यांच्याकडे एक सुंदर प्रकारची अभिवचना असू दे. शापमुक्त झालेलो आहोत ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे.
ज्यास पुन्हा ते आपल्या गावामध्ये जातील, आपल्या शहरांमध्ये जातील, या रक्तातलं सामर्थ्य घेऊन त्यांना पाठव. एक अभिवचन त्यांच्या गावाला, त्यांच्या शहराला, त्यांच्या घराण्याला बदलण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताचं सामर्थ्य, त्याचा अनुभव त्यांना येऊ दे. धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो प्रभू. चर्चच्या बांधकामासाठी आम्ही पुन्हा एकदा तुझ्याकडे रदबदली करतो. लवकर ते पूर्णत्वास जावं, सुरू व्हावं, यासाठी आमचं अडखण दूर कर आणि तुझं सुंदर मंदिर बांधून पूर्ण होऊ दे. गुड फ्रायडे, ईस्टर, सावळ्याचा रविवार, या सगळ्या सभा तुझ्या हाती सोपवत आहे. अनेक लोकांना इथे घेऊन ये, का तर ख्रिस्ताचं यरुशलेमेतला प्रवेश, त्याचं मरण आणि त्याचं पुनरुत्थान या गोष्टी आमच्या जीवनामध्ये किती अद्भुत आहे याची साक्ष लोकांना समजू दे. धन्यवाद देतो, तुझी स्तुती करत तुला गौरव महिमा देत येशूच्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तो ऐक, आमेन. आता देवबापाची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हा सर्वांबरोबर आता आणि सर्वकाळ राहो.